Sri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सावधान. आज रात्री अकरा वाजल्यापासून राहू तुमच्या जीवनात तांडव मचावणार आहे. विष खाण्याची वेळ येईल, कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा राहू मंगळासोबत मिळाला आहे तेव्हा तेव्हा तुमच्यासोबत अशा तीन मोठ्या घटना नक्की घडतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. मित्रांनो, तुमचा थोडासा निष्काळजीपणा संपूर्ण मोहल्ल्यात तुमची मानहानी, तोंड काळे करवेल. आज या व्हिडिओमध्ये मी एक अशी मोठी भविष्यवाणी करणार आहे की जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुमचे पाय थरथर कापायला लागतील. कारण मित्रांनो, तुम्ही चारी बाजूंनी प्रत्येक दिशेने खूप परेशान आहात. संकटांनी तुम्हाला सर्व बाजूंनी पूर्णपणे घेरले आहे. मित्रांनो, एक संकट जाते न जाते तोच दुसरे संकट उभे राहते. असे वाटते की तुमचे जीवन फक्त आणि फक्त संघर्ष आणि संकटांचेच एक जीवन राहिले आहे. पण माझ्या प्रिय मित्रांनो, माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात जे काही झाले आहे मित्रांनो, ते छप्पर फाडून झाले आहे. दुःख आले आहे तर ते खूप चारी बाजूंनी आले आहे आणि आता सुख येईल तर तेही चारी बाजूंनी प्रत्येक दिशेने येईल. एवढे लक्षात ठेवा. आणि काय मित्रांनो, इतिहास पुन्हा एकदा पुन्हा घडवेल आणि आता तुमचे एक नवीन आयुष्य लिहित आहे स्वयं राहू. होय, राहू स्वतः आता तुमचे आयुष्य लिहित आहे. आणि मित्रांनो, राहू जेव्हा देतो तेव्हा तो छप्पर फाडून देतो. जर तो कोणावर मेहरबान झाला तर इतका पैसा देतो की त्याला तो सांभाळणेही कठीण होते. आणि आता राहूची नजर तुमच्यावर पडली आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, येणारा हा काळ मित्रांनो, मोठ्या भयानक घटना तर घडतील, पण आनंदही तेवढाच मोठा तुम्हाला मिळत आहे. जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा आनंदाने तुम्हीही उड्या माराल. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. ज्याने कोणी हा उपाय केला, राहूने त्याला राजा बनवले आहे. होय मित्रांनो, ज्याने कोणी हा उपाय केला आहे तो काही वेळातच राजा बनला आहे. तेही कोणाच्या कृपेने? राहूच्या कृपेने. तर मित्रांनो, त्या मोठ्या घटनांबद्दल पुढे चर्चा करण्यापूर्वी हा उपाय जाणून घ्या. राहूचा प्रकोप शांत करण्याचे उपाय. राहूला वाटते की तुम्ही अंधारात राहावे. त्याला वाटते की तुम्ही गलिच्छपणा आणि गोंधळात अडकून राहावे. पण लक्षात ठेवा, जिथे प्रकाश आहे तिथे राहूचा अंत आहे.
जर राहूला शांत करायचे असेल तर तुमच्या बाथरूममध्ये कापूर आणि अगरबत्ती ठेवा आणि ते नेहमी स्वच्छ ठेवा. आपल्याजवळ पॉकेटमध्ये एक मोरपीस नक्की ठेवा, कारण राहूला मोर गिळून टाकतो. हाच त्याचा अंत आहे. रात्री झोपताना चंदनची एक लाकडी कांडी उशीखाली ठेवायला सुरुवात करा. महादेवावर रोज थोडेसे चंदन अर्पण करायला सुरुवात करा. राहू स्वतः तुमच्या पुढे नतमस्तक होईल. आणि जो राहू नेहमी तुम्हाला सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त दुःख, अडचणी देत आला आहे, तोच राहू तुम्हाला सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त आनंद, धनसंपत्ती द्यायला सुरुवात करेल. प्रत्येक कामात अडथळे येत आहेत, चारी बाजूंनी भांडणेतंटे होत आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी झुंजावे लागते. मला माहीत आहे हे सर्व तुमच्यासोबत होत आहे. तुमच्याकडे ना इज्जत आहे, ना दौलत, ना शौहरत, कीर्ती. जे काही आहे ते कमी प्रमाणात आहे. पण जेव्हा राहू देव देईल तेव्हा हे सर्व अफाट प्रमाणात मिळेल. तर मित्रांनो, मी सांगितलेले हे उपाय आत्ताच्या आत्ता करायला सुरुवात करा. आज रात्री अकरा वाजल्यापासूनचे मोठे बदल. आणि आता आज रात्री अकरा वाजल्यापासून तुमच्या जीवनात जो बदल होईल त्याची चर्चा करूया. बघा मित्रांनो, काळ पुन्हा एकदा इतिहास दोहरावेल. आता रडणे धुडणे बंद करा आणि मी जे काही सांगतोय ते अगदी लक्षपूर्वक ऐका, कारण वेळ असा आहे की त्याला थोडासाही वाया घालवता येणार नाही. सुरुवातीचे चोवीस तास परीक्षा आणि वेग. येणाऱ्या चोवीस तासांच्या आत राहू तुम्हाला गुंतवेल. राहू प्रत्येक गोष्टीत तुमची परीक्षा घेईल. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला जीवाचे रान करावे लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जसा जसा वेळ पुढे जाईल तसे तसे तुमचे प्रत्येक काम गती पकडेल आणि प्रत्येक कामात तुम्हाला वेग मिळेल. सध्याच्या समस्या राहूच्या बिघाडामुळे. जर तुम्हाला वारंवार डोकेदुखी होत असेल, डोके नेहमी दुखत असेल, जर तुमचे संबंध तुमच्या पती पत्नीसोबत किंवा कुटुंबातील लोकांशी वारंवार खराब होत असतील, तुम्ही इतरांना समजू शकत नाही आणि तुम्हालाही दुसरे समजू शकत नाही, तुम्ही स्वतःबद्दलही चूक करता, तुमचे आर्थिक नुकसान खूप जास्त होते, प्रत्येक गोष्टीत नुकसान होते. कुठे कपडे खरेदी करायला गेलात तिथेही तुम्ही फसून येता किंवा कुठे पैसे लावले की फायदा होईल, पण तिथेही तुमचे नुकसान होते आणि हे नुकसान तुमचे नेहमीच होत आले आहे. तुम्ही लोकांसोबतच्या सामंजस्यातही कमकुवत आहात.
तसेच तुम्ही क्षुल्लक गोष्टींवरही तुमचा संयम गमावता. आजकाल तुमची वाणी हळूहळू कठोर होत आहे, पण तुमचे मन मात्र मेणापेक्षाही कमजोर होत आहे. कोणी तुम्हाला थोडेसे बोलले तरी तुम्ही खूप गंभीर भावुक होतात. तुम्हाला खूप वाईट वाटते. तसेच तुमच्यासोबत वारंवार वाहनाचे छोटे छोटे अपघातही होत आहेत. तुम्हाला चांगले मित्रही मिळत नाही. जो मिळतोय तो धोका देऊन जात आहे. घरातील लोकही वारंवार तुम्हाला कमी लेखतात. मित्रांनो, हे सर्व यासाठी होत आहे कारण तुमचा राहू खराब आहे आणि आज रात्री अकरा वाजल्यापासून खूप मोठे मोठे बदल तुम्हाला मिळतील आणि या सर्व गोष्टी बदलणार आहेत. होय, या सर्व गोष्टी बदलतील. प्रत्येक क्षेत्रात आता तुम्हाला एक नवीन जीवन बघायला मिळेल. नवे जीवन आणि ग्रह बदल. आज रात्री अकरा वाजल्यापासून मित्रांनो तायांचा मोठा बदल बघायला मिळेल. शनी असो, बुध असो किंवा मंगल, अनेक ग्रह आपापल्या राशी बदलत आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, तुमच्यात खूप आत्मविश्वास निर्माण होईल. तुम्हाला स्वतःवर अधिक आत्मविश्वास वाटेल की मी प्रत्येक गोष्ट करू शकतो, हे माझ्यासाठी शक्य आहे. जबाबदाया आणि सतर्कता. तुम्ही तुमच्या जबाबदाया हळूहळू पार पाडणार आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिवसांत तुमच्यावर जबाबदायांचा बोजा खूप राहील. घराची असो वा बाहेरची, खूप साऱ्या जबाबदाया तुम्हाला एकाच वेळी उचलाव्या लागतील आणि या सर्व जबाबदाया तुम्हाला मित्रांनो स्वतःपासून दूर घेऊन जातील. तुम्ही फक्त या जबाबदाया पूर्ण करण्यात व्यस्त राहाल आणि तुम्ही तुमच्या धनदौलत कमावण्यावर, तुमच्या व्यापार आणि नोकरीकडे लक्ष देऊ शकणार नाही. तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल योजना बनवू शकणार नाही. म्हणून कृपा करून ज्या जबाबदाया पार पाडणे खूप आवश्यक आहे, फक्त त्याच पार पाडा. शक्य असल्यास कामे पुढे ढकला किंवा दुसऱ्यांवर सोपवा. फसव्या लोकांपासून सावधान. तसेच मित्रांनो, या दिवसांत कोणाच्याही आकर्षणीय बोलण्यात अजिबात येऊ नका. होय, जर कोणी तुमच्याशी गोड गोड बोलत असेल किंवा कोणी तुम्हाला म्हणत असेल की तू हे काम कर किंवा माझ्यासोबत चल, मी तुला साथ देईन, मी तुझे आयुष्य बदलेन. कोणी मोठे मोठे वायदे करत असेल, कोणी तुम्हाला लुभावत असेल, कोणी तुम्हाला गोड बोलून आपल्या बाजूने करून घेऊ इच्छित असेल तर त्याच्या बोलण्यात येऊ नका.
तो अशी काहीतरी बोलणी करेल की तुम्ही त्याच्या बोलण्यात याल, तुम्ही त्याच्या चक्रव्यूहात फसाल, पण अडकू नका, नाहीतर सर्व कामांमध्ये अडचणी यायला सुरुवात होतील. तो तुमच्यासोबत असा काही छलकपट करेल की तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. मन, विचार, सर्व बाजूंनी नुकसान, पैशांचेही नुकसान, तुमच्या भावनांचेही नुकसान. जर तुम्ही तुमच्या विवेकाने प्रत्येक परिस्थितीला सामान्य ठेवाल तर ते खूप चांगले राहील. तुमच्या डोक्याचा तोल गमावू नका. तणाव आणि चिडचिडेपणा. तुमच्या घरातही या दिवसांत काही अशा घटना घडतील ज्यामुळे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवर राग येणार आहे. छोट्या गोष्टींवर तुम्ही चिडचिडेपणा अनुभवू शकाल. तुमचे प्रत्येक काम पूर्ण होण्यास थोडा जास्त वेळ लागेल. तुम्ही काही करू इच्छिता आणि ती गोष्ट वेळेवर झाली नाही तर तुम्हाला असे वाटेल की हे माझ्यासोबत का होत आहे, माझे प्रत्येक काम इतके उशिरा का होत आहे, आणि यामुळेच तुम्हाला खूप जास्त तणाव होईल. तुम्ही खूप जास्त चिडचिडेपणा अनुभवू शकाल आणि हेच तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांपासून दूर करू शकते. त्यामुळे कृपा करून थोडेसे विचारांवर नियंत्रण ठेवून या दिवसांत पुढे जाल तर खूप चांगले राहील. संघर्षाचे स्वरूप आणि यश. हा संघर्ष फक्त चार ते पाच दिवसांचा राहील, त्यानंतर हळूहळू सर्व काही सामान्य होईल. तसेच मित्रांनो, जे व्यापार करत आहे, व्यवसाय करत आहे, तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायात जितका जास्त वेळ द्याल तेवढीच मोठी प्रगती तुम्हाला येणाऱ्या काळात मिळेल. सुवर्णकाळ. मित्रांनो, जर तुम्हाला काही मोठे करायचे असेल, जर तुम्हाला खरोखरच तुमच्या कुटुंबाची परिस्थिती बदलायची असेल, तुमचे भविष्य बदलायचे असेल, तुम्हाला तुमच्या आगामी पिढ्यांना एक उदाहरण द्यायचे असेल तर मित्रांनो, हा काळ खूप चांगला आहे. मित्रांनो, तुम्हाला जे करायचे आहे ते यावेळी करू शकता. जेवढे कमवायचे आहे, जेवढे नाव कमवायचे आहे, धन कमवायचे आहे, साम्राज्य उभे करायचे आहे, ते सर्व या वेळेच्या अंतराळात शक्य आहे. हा काळ मित्रांनो तुमच्या जीवनातील सुवर्णकाळ, गोल्डन टाइम आहे. या वेळेत तुम्ही कितीही मोठे विचार कराल, प्रत्येक गोष्ट शक्य होईल. ही गोष्ट लक्षात ठेवा. विचलित करणारे घटक आणि हनुमानजींचा उपाय.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, या दिवसांत काही लोक असतील जे तुमच्या आयुष्यात येतील, तुम्हाला मित्रांनो सर्व बाजूंनी गुंतवून ठेवतील. मग ते मित्र असोत वा नातेवाईक, मित्रांनो ते तुमचे लक्ष विचलित करू पाहतील, तुम्हाला तुमच्या मार्गापासून हटवू पाहतील. हे सर्व का होईल? कोणाची दुश्मनी नाही, तर तुम्ही स्वतःसाठीच स्वतः संकटे उभी करा. तुम्ही स्वतः एखाद्या वाईट सवयीत फसाल, तुम्ही स्वतः एखाद्या वाईट व्यक्तीच्या चक्रव्यूहात याल, ज्यामुळे तुमच्या आगामी भविष्यावरही परिणाम होईल आणि तुमचे व्यापार, नोकरी सर्व ठिकाणाहून तुमचे मन विचलित होईल. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनातही गुंतून राहाल. म्हणून मित्रांनो, जेव्हा राहू काही देतो तेव्हा मन इकडे तिकडे भटकतेच. त्यामुळे तुम्हाला रोज हनुमानजींच्या समोर एक चमेलीचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे राहू तुम्हाला जे भटकवणार आहे त्यापासून तुम्ही वाचाल. या छोट्या मोठ्या समस्यांमुळे तुम्ही जे विचलित होणार आहात त्यापासून तुम्ही वाचलेले राहाल. तर हे काम नक्की करा, ते तुमच्यासाठी खूप चांगले राहील. संबंध आणि कठोर निर्णय. तसेच मित्रांनो, तुम्ही जितके जास्त लोकांशी भेटाल, जितके तुमचे व्यवहार वाढवाल, तितकाच तुम्हाला फायदा होईल. तुम्ही जितके लोकांशी मैत्रीचे संबंध बनवाल तेवढेच तुमच्यासाठी चांगले आहे. पण लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त डोक्याने नवीन गोष्टी साध्य करायच्या आहेत. नवीन नातेसंबंध फक्त डोक्याने बनवायचे आहेत आणि जर थोडेफार मन लावले तर लावले, पण जास्त नाही. नाहीतर कोणी धोका देऊन जाईल आणि तुम्हाला कधीच कळणार नाही. म्हणून नवीन लोकांशी भेटाल तर चांगले राहील, नवीन लोकांशी संबंध बनवाल तर चांगले राहील. पण लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीला पारखायला तुम्हाला आले पाहिजे, कारण धोकाही तेच लोक देतील. इतर महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, या दिवसांत गती आणि बदलांनी भरलेले हे दिवस आहे. घरातही काही पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. वातावरणात उत्साह येईल. मित्रांनो, जर कोणी ज्येष्ठ व्यक्ती तुम्हाला काही सल्ला देत असेल तर नक्कीच त्याच्या सल्ल्यावर विचार करा. मी असे म्हणत नाही की तुम्ही प्रत्येक कोणाची सल्ला न विचारता माना.
आधी त्याची सल्ला ऐका, थोडा विचार नक्की करा, कारण या दिवसांत योग असे आहेत की एखादी व्यक्ती जी वयाने थोडी मोठी आहे ती तुम्हाला एक असा सल्ला देईल ज्यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे मित्रांनो बदलेल. आयुष्याचा प्रत्येक भाग बदलेल. नवीन संधी तुमच्यासमोर येणार आहे. जर तुम्ही कोणाला उधार पैसा दिला असेल तर त्याची परतफेडही होईल. मित्रांनो, या दिवसांत खूप खूप चांगला काळ दिसत आहे. भविष्याशी संबंधित योजनांवर लक्ष द्या, जेणेकरून चांगले राहील. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, एखाद्या प्रिय व्यक्तीची कडू गोष्ट ऐकून तुमचे मन थोडे दुःखी राहील. ज्यावर तुम्ही प्रेम करता तो तुमच्या मनाला दुखावू शकतो मित्रांनो, ज्यामुळे तुम्ही अनेक कामे टाळण्याचा प्रयत्न कराल. आणि लक्षात ठेवा, निरर्थक गोष्टींवर या दिवसांत जोर देऊ नका. प्रेम मोहब्बत हे सर्व विसरून फक्त आपले लक्ष आपल्या जीवनाला बदलण्यावर, आपल्या कामावर, आपल्या उद्दिष्टांवर केंद्रित करा. आपल्या मनाला काही दिवस विश्रांती घेऊ द्या. धैर्य ठेवा, परीक्षा संपेल. बघा, जेव्हा जेव्हा तुमच्या जीवनात काही घडते तेव्हा तुम्हाला भटकवणारे खूप लोक मिळतील. कोणी तुमचा जीवनसाथी तुम्हाला भटकवेल, कधी जीवनसाथी सोबत भांडण होईल, तर कधी कुटुंबात कोणी भांडण करेल, कधी कोणा दुसऱ्यासोबत भांडण होईल, तर कधी तुमचे मन दुसरीकडे जाईल, नशेकडे जाईल. मैत्रियारी तुम्हाला भटकवून देईल. पण या दिवसांत भटकायचे नाही आहे, कारण मिळेल तर तुम्हाला सर्व काही, पण भटकलात तर हातात काहीच येणार नाही. भटकायचे नाही आहे. मित्रांनो, म्हणतात की वेळ प्रत्येकाची येते, पण कोणा कोणाची वेळ येण्यापूर्वीच त्याला तोडून टाकते आणि हे सर्व तुमच्यासोबतच होते. मित्रांनो, तुम्ही कितीतरी काळापासून वाट बघत आहात की माझी वेळ येईल, माझी वेळ येईल, पण देवी ग्रहतारेही तुमची परीक्षा घेत आहे. त्यांनी तुम्हाला पूर्णपणे तोडले आहे, पण तुटायचे नाही आहे. मित्रांनो, हा काळ भलेही तुम्हाला तोडत असेल, पण तो सर्व काही देऊन जाईल. काळजी करू नका. बघा, मेहनत तर सर्वच करतात, नशीब फक्त काहींचे साथ देते आणि ते नशीब आता तुमचे साथ देणार आहे. जे नशीब खूप काळापासून तुम्हाला रडवत होते तेच नशीब आता तुम्हाला साथ देईल. मित्रांनो, तुमच्या पाठीमागे अनेक गोष्टी चालू आहे, त्या आता तुमच्या समोर येतील. मित्रांनो, होय, तुमच्या पाठीमागे कितीतरी वर्षांपासून काही कामे होत आहे, काही चाल काही लोक पाठीमागे चालत आहे, ते तुमच्या समोर येतील.
मित्रांनो, ज्यांच्यावर तुम्ही डोळे मिटून विश्वास ठेवत होता आता तेच तुमचे डोळे उघडतील. मित्रांनो, उठण्याची वेळ. होय, आता तेच तुमचे डोळे उघडतील. ज्या लोकांवर तुम्ही डोळे मिटून विश्वास करत होता आता तेच तुमचे डोळे उघडतील. पण पण लक्षात ठेवा, पडून उठण्याची चाल सर्वात खतरनाक असते आणि पडून मित्रांनो तुम्ही उठाल आणि आता तुमची उठण्याची वेळ आली आहे. आणि मित्रांनो, असा काळ तुमचा येणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कधी कधी होते ना, आपण जेवढे विचार करतो त्यापेक्षा कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळते आणि आपल्या कल्पनांमध्ये इतकी शक्तीही नसते की आपण तिथपर्यंत विचार करू शकू, तरीही आपल्याला तेवढे मिळते. तर आता ते सर्व काही तुमच्यासोबत होईल. पैसा आणि शांतता. पैसा पैसा तर येणार आहे, खूप येणार आहे, पण मित्रांनो, शांती जी आहे ती तुम्हाला मिळू शकत नाहीये. एकूणच तुम्हाला शांतीच मिळत नाहीये. कोणा आपल्या व्यक्तीची गोष्ट मित्रांनो तुमच्या आत इतकी रुतून बसेल की रात्रीची झोपही उडून जाईल. होय मित्रांनो, तुमचा कोणी जीवनसाथी असो किंवा तुमचा कोणी आपला व्यक्ती, कोणीतरी तुम्हाला अशी काही गोष्ट बोलेल, अशी काही गोष्ट तुमच्यासोबत करेल ज्यामुळे रात्रीची झोपही उडून जाईल. मित्रांनो, मनापासून सावधगिरी. तुम्ही स्वतःला हुशार समजता, परंतु यावेळी तुमचे मन, हृदय तुम्हाला मूर्ख बनवेल आणि नेहमीपासून तुमचे मनच तुम्हाला मूर्ख बनवत आले आहे. बाकी कोणाचीही मजल नाही. तुम्ही जर कोणामुळे सर्वात जास्त परेशान असाल तर ते तुमचे मन. मित्रांनो, तेच तुम्हाला प्रत्येक वेळी धोका देत आले आहे. मित्रांनो, या दिवसांत काही गुंतागुंत तर येत आहे, जसे की जे काम तुम्हाला सोपे वाटेल तेच काम मित्रांनो अचानक थांबायला लागेल. तुम्हाला वाटेल, अरे हे तर मी करू शकतो, हे तर मी सहज करेन, याला तर मी नंतरही बघू शकतो, हा तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. पण तीच गोष्ट इतकी भयानक रूप घेईल की तुम्ही समजूही शकणार नाही. राईचा डोंगर होतो ना, अगदी तसेच तुमच्यासोबत होऊ शकते. कोणावरही अवलंबून राहू नका. बघा, एक लहानसा बारीकसा किडा ज्याला तुम्ही मित्रांनो सामान्य मानता, तो जर चावला तर तुम्हाला वाटेल की काही होणार नाही, हा तर फक्त सामान्य किडा आहे, पण तो एक असे विष तुमच्या आत सोडू शकतो की तुम्ही कितीतरी दिवस रुग्णालयातच भरती राहाल.
तर मित्रांनो, काही अशा गोष्टी, हे फक्त उदाहरण होते, तर काही अशा गोष्टी होऊ शकतात ज्यांना तुम्ही काहीच मानत नाही, त्या गोष्टी भयंकर रूप घेऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला मित्रांनो हलक्यात घेऊ नका. या दिवसात प्रत्येक गोष्टीला फक्त ध्यानात घेऊनच तुम्ही पुढे वाढा. कोणाच्या मदतीची अपेक्षा ठेवू नका. लक्षात ठेवा, कोणाच्या अपेक्षेत राहाल तर अडकाल आणि अडकलेलेच राहाल मित्रांनो. सत्य हे आहे की या क्षणी तुम्हाला स्वतःसाठीच स्वतःशी लढावे लागेल मित्रांनो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही जितके इतरांबद्दल विचार करता तितके कोणीही तुमच्याबद्दल विचार करत नाही मित्रांनो. हा काळ तुम्हाला हेच शिकवायला येईल. कठोर निर्णय तुम्हाला धोकाही मिळू शकतो आणि तुमचे डोळेही उघडू शकतात. पैशांचा चढउतार तर ठीक आहे, येत होता तुमच्या जीवनात, खर्चही खूप येत होते, मनही तुमचे कितीतरी काळापासून परेशान आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की हळूहळू सर्व काही सामान्य होताना दिसत आहे. कुटुंबात काही शुभ कार्यही आता तुमच्यासाठी ठरवले जाऊ शकते मित्रांनो. आणि हो, जे निघून गेले त्यांच्या मागे धावू नका आणि जे जवळ आहे तेच तुमचे खरे आहे मित्रांनो. फक्त या गोष्टीकडे लक्ष द्या. जो काळ चालू आहे त्यात मित्रांनो तुम्हाला काही जीवनाचे कडू निर्णय घ्यावे लागू शकतात. असे होऊ शकते की तुम्हाला एखाद्या व्यक्तीपासून वेगळे व्हावे लागेल, कोणाशी मैत्री, कोणाशी नाते संपवावे लागेल. पण हे जे कडू निर्णय आहेत ते तुमच्या जीवनासाठी खूप चांगले असतील. कधी कधी आपल्याला काही जीवनात कडू निर्णयही घ्यावे लागतात, जेणेकरून आपले जीवन आणि आपली येणारी पिढी यांचे जीवन चांगले होऊ शकेल. तर जीवनात कधी कडू निर्णय घ्यायचे असतील तर मागे हटू नका मित्रांनो. सेहत आणि नातेसंबंध. खूप काळापासून जे लोक तुम्हाला हलक्यात घेत होते आता तेच तुमच्या पुढे झुकलेले दिसतील मित्रांनो. होय, पण लक्षात ठेवा, अहंकार करू नका, कारण या दिवसांत पैसा, धनदौलत, संपदा सर्व मिळेल तुम्हाला, पण अहंकार करू नका, नाहीतर मेहनत जी आहे तुमची, होय, जी मेहनत आहे ती व्यर्थ जाईल. सेहतीची काळजी घ्या, कारण जे काही आहे ती तुमची सेहतच आहे आणि या दिवसांत सेहतीवरही परिणाम होईल. काळ तर खूप चांगला आला आहे, पण लक्षात ठेवा की जी तुमची सेहत आहे ती नेहमीच अडथळा बनत आली आहे आणि यावेळी बनण्यापूर्वीच तुम्हाला आपल्या शरीराची काळजी घ्यायची आहे, आपल्या सेहतीची काळजी घ्यायची आहे.
नात्यांमध्ये थोडी दूरी येईल, परंतु हा काळ सर्व काही सुलझावून टाकेल, सर्व काही उत्तम होईल. मित्रांनो, एकूणच अंत चांगला व्हायला पाहिजे आणि प्रवासाचा आनंद मिळायला पाहिजे. तर तुम्ही लोक मित्रांनो प्रवासाचा आनंद खूप कमी घेता. हे जे जीवन आपले चालू आहे हा प्रवासच आहे. मित्रांनो, अंततः आपले मृत्यू आहे आणि सुरुवात मित्रांनो काय आहे? आपले बालपण ती सुरुवात आहे, अंत आपले म्हातारपण असेल आणि जे आता चालू आहे तो हा तुमच्या जीवनाचा प्रवास आहे. तर या प्रवासाचा तुम्हाला आनंद घ्यायचा आहे आणि आनंद जर तुम्ही फक्त आणि फक्त मित्रांनो दुःखात घालवाल, तुम्ही प्रत्येक गोष्टीचे दुःख मानण्यात, प्रत्येक गोष्टीबद्दल गहन विचार करण्यातच वेळ घालवाल, या प्रवासाला मित्रांनो संपवून टाकाल, तर मग या जीवनाचा काय अर्थ राहील? म्हणून या प्रवासाचा आनंद घ्या. मग दुःख असो वा सुख, कमी पैसा असो वा जास्त पैसा, गरिबी असो वा श्रीमंती, फरक पडत नाही. या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. बघा, एक एक दिवस किती वेगाने, किती रफ्तारीने जात आहे, तुम्ही आम्ही समजू शकत नाही आहोत. नुकताच दोन हजार चोवीसचा काळ गेला, कोरोनाचा काळ गेला, त्यानंतर कोरोनाचा काळ गेला, तर पुन्हा नवीन वर्ष आले, नवीन वर्षही गेले. आता एक आणखी दिवाळी आली आहे, आता हेही संपले आहे, आता नवीन वर्ष येणार आहे. तर असे करून सर्व काही जात आहे. तुम्ही आधी बालपणात होता, आता तुम्ही तरुण झालात, मग तुमचे म्हातारपण हळूहळू येत आहे, मुले होत आहे, तीही मोठी होत आहे, काळ तर जात आहे, पण तुम्ही कधी आपल्या जीवनात वास्तविकतेत याल हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकेच.